श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरात जागृत आहे हे कसं ओळखावं हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा. कुलदेवी म्हणजे जी आपल्या घराचं रक्षण करते, आपल्या कुळाचा उद्धार करते, तिला कुलदेवी म्हटलं जातं. पिढ्यानपिढ्या आपल्या पूर्वजांपासून कुलदेवीची सेवा घडत आलेली असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणतीही कठीण सेवा करावी लागत नाही. कुलदेवीचं स्वतःचं स्वयंसिद्ध रूप आहे. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल त्या घरात सतत भांडणं होतात, घरात अजिबात शांतता नसते, संतान प्राप्तीमध्ये अडचणी, मुलांचे लग्न न जमणे, नोकरीत व्यवसायात अपयश असे अनेक अडचणी त्या घरात येत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. ज्या दिवशी तिचा वार असतो त्या दिवशी तिची पूजा अर्चा नैवेद्य या सगळ्या गोष्टी करायला अजिबात विसरू नका. वर्षातून एकदा तरी सहकुटुंब सहपरिवार आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर गेलं पाहिजे आणि तिचा जो मान सन्मान आहे तो केला पाहिजे. आपल्या देवघरात कुलदेवीचा मंगल कलश ठेवावा. आता काही संकेत तुम्हाला सांगते की त्यावरून तुम्हाला समजेल तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे ते कसे ओळखावे. ज्या घरातील कुलदेवी त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरावर कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणजेच त्या घरातील व्यक्तींनी जी काही कामं हातात घेतली ते पूर्णत्वास जातात आणि त्या कामात यश मिळतं. ज्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीत एकमेकांचा विचार घेतात, त्या घरात भांडणं होत नाहीत. ज्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात त्या घरात कोणतीही बाधा येत नाही. हेच ते लक्षण आहे. घरातील कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे कोणतेही काम सहज होऊन जाते. घरात आल्यावर आपल्याला प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर आहे. बऱ्याच वेळा काही जणांना असं वाटतं आपण घरी जाऊच नाही, घरी गेल्यावर आज काय नवीन वाढून ठेवलं असेल, आज घरात कशावरून वाद असतील, घरातलं वातावरण चांगलं नसतं, घरात अजिबात शांतता नसते, अशा अनेक विचारांनी त्याला घरी जायची इच्छा होत नाही. तर समजावं कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकतंय. पण ज्यांना घरी जायची सतत ओढ लागलेली असते, घरात जो आनंद मिळतो तो कशातच नाही असं वाटतं. थोडक्यात काय तर त्यांना त्या घरात प्रसन्न वाटतं, म्हणजेच कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरावर आहे. ज्या घरात संतान प्राप्तीसाठी कोणते उपवास तपास करण्याची गरज पडत नाही अशा घरात सुद्धा कुलदेवीचा वास आहे. कुलदेवी तुमच्या घरावर प्रसन्न आहे हे समजून जावं. कधी कधी काय होतं, काही जणांना खूप उपवास तपास नवस करावा लागतो, शारीरिक देखील कोणताही आजार नसतो तरीही अपत्य होत नाही, हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचं लक्षण आहे. ज्या घरात सहज वंशाची वृद्धी होते, वंश वाढला म्हणजे काय होतं, साहजिकच कुलदेवीची सेवा घडत जाणार आहे. वंश जर फुटला मग ती मुलगा असो किंवा मुलगी, पण काही अपत्यच त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच पुढे जाऊन त्या घराण्यात कुलदेवीची सेवा होणार नाही.
ज्या घरात वंशवृद्धी होते त्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद आहे हे समजून जावं. ज्या घरात कुलदेवीचा वास असतो त्या घरात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. कुलदेवी असो किंवा कुलदैवत यांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही वाईट शक्ती असो, करणीबाधा असो, कुलदेवीच्या आशीर्वादामुळे ती बाधा आपल्या घरात अजिबात प्रवेश करू शकत नाही. कुलदेवीच्या सेवेत आपल्याकडून काही चुकत असेल किंवा तिला आपल्याकडून कोणते शुभ कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा असेल किंवा आपल्याकडून काही चुकत असेल तर त्याचे संकेत ती स्वप्नात देते. देवी आपल्यावर प्रसन्न आहे हा सुद्धा कुलदेवीचा संकेत आहे. कोणत्याही कामात अडथळे न येता यश मिळावं, घरात सुखशांती नांदावी, कुळाचा उद्धार व्हावा यासाठी कुलदेवीचं किंवा कुलदेवतेचं कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही. कोणतंही शुभ कार्य करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. रोज तिचं स्मरण करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.